डोंगरा एवढ्या श्रद्धेने, नदी एवढ्या भक्तीने आणि आकाशा एवढ्या विश्वासाने लाखो पावलं चालू लागतात एकाच दिशेने, पंढरीच्या वाटेने. हा केवळ प्रवास नाही, ही आहे वारकरी परंपरेची शपथ. ही आहे विठुरायांसाठीची भक्तीची चाल. आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूरच्या रस्त्यावर स्वतः विठ्ठल उतरतो आपल्या भक्तांच्या पावलांमध्ये. वय, जाती, पंथ, पैसा काहीच विचारात न घेता सगळे एक समान, कारण इथे फक्त एकच ओळख, माझा विठ्ठल. ही वारी केवळ परंपरा नाही, ही आत्म्याची पंढरपूर यात्रा आहे. वारी नुसती चालत नाही, ती प्रत्येक मराठी मनात धडकते.
पंढरपूर नगरीमध्ये आज वाखरी या परिसरामध्ये सर्व संतांच्या पालख्या एकत्र येतात आणि त्या पालखी तळावरती संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज, त्याचबरोबर तुकाराम महाराज, नाथ महाराज, सोपानकाका महाराज, अशा मुक्ताबाई महाराज, अशा सकल संतांच्या पालख्या वाखरीच्या या प्रांगणामध्ये असतात. आणि इथून मुख्य विसावा पंढरपूरचा जो आहे तो इसबावीतील जिथे ज्ञानोबारायांचं उभं रिंगण होतं. तुकोबारायांची आणि ज्ञानोबारायांची मानाच्या ज्या पालख्या आहेत अशा प्रमुख असणाऱ्या 7 पालख्या पंढरपूर नगरीमध्ये प्रवेश करतात आणि विसाव्यापासून ज्ञानोबारायांच्या पालखीतील पादुका मानकरी शितोळे सरकार यांच्या गळ्यामध्ये असतात मानाप्रमाणे आणि या पालख्या सगळ्या आपापल्या निवासस्थानी, म्हणजे ज्ञानोबारायांची पालखी ज्ञानेश्वर मंडपात, तुकोबारायांची पालखी तुकाराम महाराजांच्या मंदिरामध्ये, त्याचबरोबर मुक्ताई मातांची पालखी मुक्ताई मठामध्ये, अशा आपापल्या निवासस्थानी या पालख्या विसावतात. अनन्यसाधारण महत्त्व या विसाव्यावरती ज्ञानोबारायांचं उभं रिंगण होतं आणि त्या ठिकाणी आरती होते आणि मग या ज्या मानाच्या पालख्या आहेत त्या पंढरपुरामध्ये प्रवेश करतात. ज्ञानोबारायांच्या पालखीमध्ये पुढे मानाच्या दिंड्या, पाठीमागं नंबराप्रमाणे असणाऱ्या दिंड्या, या सर्व दिंड्या आपापल्या नियमाप्रमाणे आपल्या आपल्या पालखी सोहळ्यासोबत या ठिकाणी ज्ञानोबारायांचा तुकोबारायांचा गजर करत या पंढरपूर नगरीमध्ये प्रवेश करतात आणि तिथून पुढं 5 दिवस म्हणजे गोपाळ काला होईपर्यंत आपापल्या निवासस्थानी मठामध्ये या पालख्या त्या ठिकाणी असतात. त्यानंतर एकादशीला नगर प्रदक्षिणा होते आणि पौर्णिमेला गोपालकाला होतो आणि मग या सर्व मानाच्या पालख्या परतीच्या प्रवासाने निघतात. अशा पद्धतीने या पंढरपूर नगरीमध्ये आषाढी वारीचा हा सोहळा जो आहे हा सोहळा सकल संतांच्या सानिध्यामध्ये संतांच्या आगमनाने अवघी पंढरपूर नगरी दुमदुमली जाते. अवघ्या पंढरपूर नगरीमध्ये टाळमृदंगाचा जयघोष होतो आणि आजूबाजूला पंचक्रोशीमध्ये सर्वत्र विठ्ठल नामाचा गजर असतो. अनेक दिंड्या वेगवेगळ्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी व्यवस्था मिळेल त्या त्या ठिकाणी तंबू ठोकून आपापल्या भोजनाची व्यवस्था करून उत्तम अशा पद्धतीने द्वादशीपर्यंत या ठिकाणी खिरापत करून हा असणारा यात्रा उत्सव मोठ्या आनंदामध्ये साजरा करतात आणि द्वादशीला बाकीच्या दिंड्या आपल्या मार्गस्थ होतात. अशा स्वरूपाचा हा सोहळा आहे. जाईन गे माये तया पंढरपुरा आणि भेटेन माहेरा आपुलिया असं म्हटलं जातं. आणि हे सगळे संत विठुरायाला, विठू माऊलीला भेटण्यासाठी पंढरपुरामध्ये येतात. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा वसले पंढरपूर, जेव्हा नव्हती गोदागंगा तेव्हा होती चंद्रभागा. असं अनन्य साधारण दक्षिण काशी म्हणून या तीर्थाला, या तीर्थाचं महिमान आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला.